जीवा शिवाची बैला जोड, लावी पैजला आपली कुड. डौल मोराच्या मानाचा र डौल मानाचा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा. डौल मोराच्या मानाचा र डौल मानाचा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा. तान्या सर्जाची हनम जोडी, तान्या सर्जाची हनम जोडी, कुणा होवीत हाती घोडी माझ्या राजा र.
शेतकरी बांधवांना या ठिकाणी जोडीचा व्यवहार झालेला आहे. अण्णा नमस्कार, कसा गेला व्यवहार?
नमस्कार.
आपण बैल बदला किती रुपये दिले त्यांनी आपल्याला?
बदला झाला एक बैल, वीस हजार.
वीस हजार रुपये. तर यांना आपण गॅरंटी वगैरे काय दिली मग?
हां, मारक्या बशा सर्व कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत.
हां,
यांचा बैल दाताला कसा होता मा?
तिला हे जे
असं आहे का? आपली जोडीची दाताला कशी होती?
हे सहा सात हजार.
दाताला सहा सहा दात होती. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत. आपण घेणार तुम्ही ते आता? नाव काय आपलं? कोण या इकडे बाबा.
बाबा घेणार मालक इकडे. तुम्ही अतुल धनराज
नाव काय आपल्याला? अतुल धनराज पाटील. राहणार कुठले आपण? वरखेडीचे. कसा वाटला यांचा व्यवहार? व्यवहार चांगला आहे. तुम्हाला कामाची गॅरंटी वगैरे बैलांची संपूर्ण दिली आहे, मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार दादा. आज पंचवीस बैल आहे.
पंचवीस बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
लासूर स्टेशन ते गेला.
लासूर स्टेशन आणि बेले बाजारची खरेदी असते. कसे बाजार वगैरे आजचे?
आता आता भरला बाजार.
आता बाजाराला सुरुवात झालेली, पण आता बाजार चांगले भरणार आहेत आता.
हम्म.
बरोबर. तर काय जोडी एक नंबरची काय किंमत लावली समोरची?
त्यांचे सांगायला एक साठ साठ हजार.
एक लाख साठ हजार रुपये. काय मागणी वगैरे केली कोणी?
हां, एक एकतीसला माग.
एक लाख एकतीस एकतीस पर्यंत मागणी केलेली मित्रांनो. जोडी पण मस्त आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी मोठ्या मापाची जोडी. जर सहा सहा ते संपूर्ण कामाला चालू आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. तर आपण मधुकर गुलाब चौधरी यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजारामध्ये यांची दावा नसते. जर कोणाला जोड्या घ्यायच्या असेल तर तुम्ही इथे येऊन समक्ष खरेदी करा. ही एक दोन नंबरची अण्णा
त्यांचे दीड लाख.
दीड लाख रुपये. दाताला कसे दोघे?
कर्जात आहे.
दाताला एक अर्धा गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
हां,
जोड्याचा एक नंबर आणलेले आहेत आपण आज बाजारामध्ये. या जोडीचे यांचे
यांचे दीड लाख.
यांचे बी दीड लाख रुपये आहेत.
हां, कमी जास्त.
व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत मित्रांनो. दीड दीड लाख रुपये किमती सांगतात, व्यवहारामध्ये होऊन जातील कमी जास्त. दाताला कसे दोघे?
सहा सहा सात मद्रासी आहेत.
दाताला हे दोघे मद्रास खिल्लार आहे, ते दाताला सहा सहा दात आहेत. फुल कामाची गॅरंटी असणार आहे. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त असणार आहेत. सांगायच्या किमती असतात, होऊन जाईल व्यवहारामध्ये. हे पहा जोड्या वगैरे पहा, एक नंबर टॉप क्वालिटीच्या जोड्या आहेत. लासूर स्टेशन बेले बाजारची खरेदी असते.
ना. हां, एक चाळीस.
अण्णा इंचवाली एक लाख चाळीस, व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत.
सहा सहा हजार.
दाताला सहा सहा दात आहेत. फुल गॅरंटी कामाची, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी.
हम्म. पूर्ण गॅरंटी, कोणी बी दुकान कोणी बी.
बरोबर. मित्रांनो भरपूर जोड्या आलेल्या त्यांनी बाजारामध्ये आज. एक नंबर दावण फुल गचागच भरलेली यांचीवाली. हा बी आपला नाही हा? आहे ना आपला.
हम्म.
काय किंमत यांचीवाली? एक लाख तीस हजार रुपये.
तीस हजार
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त
दाताला आहे दोघी?
करतात ते.
दाताला एक करदात आहेत. काय गॅरंटी असणार आहे मग?
सर्व कामाची गॅरंटी, मारत्या बशाच्या.
मार्क्या बशाची बाई माणसाची फुल गॅरंटी एकदम.
हां,
चॅनलच्या माध्यमातून आले अजून दोन चार हजार कमी होणार आहेत मित्रांनो. जोडी पहा, एक नंबर आहे, टॉप क्वालिटी आहे. भरपूर जोड्या मित्रांनो, पूर्ण दावण गचागच भरलेली यांचीवाली. यांचे एक लाख तीस हजारच्या भावाने आणि याच्यामध्ये अजून व्यवहारात होऊन जातील.
यांचे बी एक तीस. हां,
दाताला आहे
करदाते.
करदात आहेत, गॅरंटी वगैरे बाई माणसाची पूर्ण गॅरंटी कामाची.
हां
उदार व्यवहार होणार आहे, बैल बदल्याचा व्यवहार होणार आहे आपल्याकडे.
हां,
या जोडीचे
यांचे एक वीस.
एक लाख वीस हजार रुपये.
सहा सहा जाते.
दाताला सहा सहा दात, यांची गॅरंटी पूर्ण.
हम्म. हम्म.
आपल्याकडे जे जोड्या पण असतात त्या पूर्ण गॅरंटीचे असतात.
पूर्ण गॅरंटी.
या जोडीचे एक लाख दहा हजार रुपये.
एक दहा. हां, सहा सहा.
दाताला हे सहा सहा दात, व्यवहारात अजून कमी जास्त होणार आहेत मित्रांनो. पूर्ण कामाला चालू ते बी. यांचे
हे सहा सहा दोन्ही.
सहा सहा दात गोरे आहेत, एक सारखी एक रंगी एक शिंगी.
एक दहा सांगायला आहे.
एक लाख दहा सांगायला आहेत, अजून कमी जास्त होतील ते. बरोबर. हे बाजूचे
यांचे पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार रुपये.
हम्म.
दाताला माहिती सहा सहा दात, यांची कामाची गॅरंटी पूर्ण एकदम.
सहा सहा आहे. पूर्ण काम.
बरोबर. हे बाजूचे
यांचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये. दात दाताला हे सहा सहा दात आहेत, यांची कामाची गॅरंटी असणार आहे.
सहा सहा हजार आहे. हां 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 हां.
बाई माणसाची उदार व्यवहार करणार आहे आपण. काय गावराने काय याचं अण्णा?
त्याचे सांगायला आपण अडोतीस सांगतो, पण फायनल तीस हजार रुपये.
अडोतीस सांगायला आहे, पण आपल्याला तीस पर्यंत द्यायचं आहे आपल्याला.
हां, यांचे ऐंशी सांगायला आहे, सत्तर फायनल आहे.
आणि बाजूची जोडी हो ऐंशी सांगायला, सत्तरला द्यायची. तर आपलं नाव नंबर सांगून द्या.
हम्म. मधुकर गुलाब चौधरी, सत्तर तीस अडोतीस एक्केचाळीस तीस.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितलाय, संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्यात. जर कोणाला इथे जोड्या घ्यायला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. आणि मित्रांनो प्रॉपर धुळे बाजारामध्ये यांची दावण असते, इथं बैल बांधलेले असतात. बाजारच्या दिवशी इथं ते <clears throat> बांधून देतात, पण प्रॉपर ते यांची दावण इथंच असते. तुम्ही या, खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. भरपूर जोड्या आले आहेत मित्रांनो. बेले बाजाराची लासूर स्टेशनची खरेदी असते, तिथून खरेदी आणतात ते. पाहू शकता या ठिकाणी. हे पहा जोड्या, भरपूर जोड्या आहेत मित्रांनो आज. एक नंबर. या ठिकाणी परत आता ही जोडीला चुकून देतात. हे पहा आलेले शेतकरी उभे आहेत.
हे पहा या ठिकाणी आता हे शेतकरी झोपून दिले, झोपून देतात जोडीला, स्वतः हाकलून देतात ते. मस्त जोडी मित्रांनो, गॅरंटीची जोडी व्यवहारामध्ये होऊन जातील. कमी जास्त सांगायचे किमती असतात दीड लाख, एक लाख तीस अशा भावाने जोड्यात, पण सांगायचे असतात जेव्हा व्यवहार होतो मित्रांनो. कारण तुम्हाला सांगतो मी, जी किंमत असते वाढवून सांगावं लागते आपल्याला. हे पहा जोडी, हे पहा एक नंबर चालायला पाहिजे मित्रांनो. हे पहा शेतकरी बांधवांनो, आपल्याला धुळे मार्केटमध्ये गाड्याला पण झोपून देणार आहे, ते एवढी गॅरंटी देतात मित्रांनो. पाहू शकता आपण आता ही जोडी शेतकऱ्यांनी मागितलेली, म्हणजे आता व्यवहार झाला सारखाच मित्रांनो, बदलायचा व्यवहार होता. या ठिकाणी आपल्याला गाड्याला पण झोपून देता येते, पाहू शकता आपण. म्हणजे एवढी पूर्ण खात्रीशीर या ठिकाणी व्यवहार होतो धुळे बाजारामध्ये. हे पहा आपण गाड्याला आता धरून देता येते, हे पाहू शकता आपण या ठिकाणी. जोडी घेतल्यानंतर आपल्याला गाड्याला पण धरून देतात, एवढी गॅरंटीची असते. आणि परत दोन दिवसात तुम्ही घरी झोपून पैसे द्या, एवढी गॅरंटी कोणी देणार नाही मित्रांनो. फुल गॅरंटीचे बैल भेटतात आपल्याला धुळे मार्केटमध्ये. मंगळवारचा बाजार असो आणि जोडी दिसते इथले धुळ्याचे प्रख्यात व्यापारी मधुकर गुलाब चौधरी यांची जोडी मित्रांनो. एक नंबर व्यवहार आहे आणि यांच्या दावणीला भरपूर जोडे आलेले असतात. आपण त्यांचा नंबर टाकलेला असतो, ज्या शेतकरी मित्रांना जर जोडे घ्यायचे असेल तर तुम्ही या. आता बघा तुम्हाला आता गाड्याला धरून देता येते, खात्रीशीर जोडी भेटणार आहे मित्रांनो आपल्याला या ठिकाणी. दोघी बैल एक नंबर आहे मित्रांनो, मोठ्या मापाचे सुंदर अशी जोडी, एकदम एक सारखी जोडी, दिसायला पण एकदम खतरनाक आहे, चालायला पण बापरे विषय नाही. आता तुम्हाला समजेल गाड्याला दोरल्यानंतर की कशी चालते काय, आणि घरी गेल्यानंतर दोन दिवसात पैसे द्या मित्रांनो, एवढी गॅरंटी असते बाजारामध्ये. आता हे गाड्याला दोरवतायत. आता समोरचा जो शेतकरी त्याला सांगता तुम्ही बसा भाऊ, तुम्ही चेक करून पहा. हे पहा आता हे पाहू शकता मित्रांनो आपण.
चालायला खतरनाक एकदम.
हो, दोन नंबर करा. खानदान शेड मगाल, खानदान शेड मगाल, खानदान शेड मगाल.
हे पहा मित्रांनो, चालायला किती खतरनाक जोड आहे, हे एक नंबर आहे. खात्रीशीर या ठिकाणी आपल्याला चेक करून देता येते. हे पहा मित्रांनो, चालायला बघा मस्त चालतं एकदम भारी.